गिरी महाराज, त्यांच्यानंतर नारायणगिरीजी महाराज आणि त्यांच्यानंतर रामगिरीजी महाराज करतायत. आतापर्यंत आपण पाहिलं, गंगागिरी महाराजांचे एवढे मोठमोठाले सप्ताह झाले. माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, आपण सर्वजण
सियावर रामचंद्र की.
हिंदू का खून न खोले, जिस हिंदू का खून न खोले.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
जय श्रीराम. जर आपण बघितलं, बांगलादेशमध्ये हिंदूंवर अमानुषपणे अत्याचार चालू आहे आणि त्या संदर्भामध्ये भारत सरकारने हिंदू समाजावर अत्याचार होणार नाही याची दखल घेण्यात यावी. बांगलादेशमध्ये जी घटना घडली त्या घटनेचं काही त्यांनी त्या गोष्टीचं त्यांनी सांगितलं आणि त्या गोष्टीमध्ये जे अत्याचार होत आहे त्या अत्याचाराच्या अनुषंगाने त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, काही धर्माबद्दल त्यांनी उदाहरणं दिली, तर त्याचा विपरीत परिणाम काढला. रामगिरी महाराजांना बद्दल जे अपशब्द काही समाजाने मांडलेले आहे, तर आमची मागणी हे जे रामगिरी महाराजांवर ठिकठिकाणी 12 ते 13 गुन्हे दाखल झालेले आहे, मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा झालेले आहे, राहता शहरात सुद्धा झालेले आहे, ते गुन्हे मागे घेण्यात यावे व रामगिरी महाराजांना Z+ सुरक्षा देण्यात यावी.